पण हे परभणीलाच का एवढी म्हणजे दिरंगाई करायला काही कळायला मार्ग नाही. त्या संदर्भामध्येच आम्ही आज या ठिकाणी आलो आणि त्याच संदर्भामध्ये या ठिकाणी निवेदन आम्ही दिलेलं आहे.
बांधवांनो, सध्या आपण परभणीमध्ये आहोत आणि कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी काही मराठा बांधव या ठिकाणी निवेदन देण्यासाठी पोहोचलेले आहेत. निवेदनाच्या माध्यमातून काय मागण्या त्यांनी केलेल्या आहेत आणि कलेक्टर साहेबांना ते काय म्हणून निवेदन देण्यासाठी आलेले आहेत, आपण ते विचारूया. डॉक्टर साहेब, काय म्हणून निवेदन दिलेले आहे आणि काय सांगणार आहेत?
मी डॉक्टर निलेश दळवे, सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही सर्वजण कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो. हे हैदराबाद गॅजेटचा GR निघून बरेच दिवस झाले. मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला एक स्पेशल कक्ष स्थापन करण्यात आला कुणबी नोंदी संदर्भामध्ये. पण आमच्या इथे कशामुळं हे रखडलं आहे, कुठलाही कक्ष नाही, कुठल्याही ट्रेनिंग नाही, कुठल्याही बाबतीतलं काही हे नाही, सोयरसुतक नाही. तर त्या बाबतीमध्ये आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटून ह्या सर्व मागण्या ज्या आहेत त्या संदर्भामध्ये भेटून त्यांना निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे.
गॅजेटच्या पद्धतीनं नोंदी दिल्या गेल्यात का किंवा काय वाटतं तुमचं मत काय
आणखीन तरी त्या हैदराबादच्या गॅजेटच्या याच्या अनुषंगानं कुठल्याही पद्धतीची कारवाई करताना काही दिसलं नाही. आणि राहिला प्रश्न हे बाकीचं का काल हे काल कुठल्या म्हणजे मागचे दिलेत का काय हे आणखी त्याच्याविषयी एवढं काय आपण सांगू शकणार नाही. पण नवीन मला तरी वाटतं की कुणबी प्रमाणपत्र आणखी एकही जिल्ह्यामध्ये आणखी कुणालाही भेटलं नाही. तसं पाहता मराठवाड्यामध्ये सगळीकडं चालू झाले की प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भामध्ये कारवाई चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे, सगळी प्रशासकीय यंत्रणा चांगल्या पद्धतीनं कामाला लागली. पण हे परभणीलाच का एवढी म्हणजे दिरंगाई करायला काही कळायला मार्ग नाही. त्या संदर्भामध्येच आम्ही आज या ठिकाणी आलो आणि त्याच संदर्भामध्ये या ठिकाणी निवेदन आम्ही दिलेलं आहे.
मिळत आहेत? OBC नेत्यांचा विरोध होतो आहे या गॅजेटच्या संदर्भात सुद्धा आणि ठिकठिकाणी मोर्चे सुद्धा निघत आहेत, त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहे?
मराठा समाजानं आम्ही नेहमी सांगत आलो, गेल्या कित्येक वर्षापासून जरांगे पाटील पण सांगत आले की आमची रेष कमी करण्यापेक्षा तुम्ही तुमचं काय आहे तर ते म्हणणं मांडा, आम्ही आमच्या मागण्या मांडतोय. कायम सातत्यानं मी नेहमी सांगत असतो की बाबा मराठा समाजानं 18 पगड जातीला जगवण्याचं काम गेल्या कित्येक आपल्या आज्या पंजाने सांभाळलं. 72च्या दुष्काळात कणग्याचे कणग्या रिकाम्या केल्या, ह्या 18 पगड जातीच्या समाजाला सांभाळलं. पण यांनी कुठंतरी आता नेमकंच कुठंतरी आम्हाला जरांगे पाटलाच्या माध्यमातून हे कुणबीचे दारं उघडे झालेत, हैदराबाद गॅजेट हे सगळ्या गोष्टी माहीत झाल्यात आणि नेमकंच कुठंतरी आता ह्या मराठा समाज कुणबी तर पहिलाच आहे, पण आता कुठंतरी OBC प्रवर्गात जातोय. तर याची पोट दुखण्याचं किंवा पोटसूळ उठण्याचं कारण मला तरी वाटतं काही हे नाही आहे. त्यांनी त्यांचं पाहावं, आम्ही आमचं बघू काय करायचं ते.
आणि या ठिकाणी हे सर्व मराठा बांधव निवेदन देण्यासाठी पोहोचले होते आणि आपण पाहत आहे उदय न्यूज आणि उदय न्यूज या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.